नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल पेड इन मे वेतन करिता अनुदान वितरण, GR निर्गमित दिनांक 22/4/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल पेड इन मे 2025 वेतनकरिता अनुदानाचे वितरण करण्यात आलेले आहे. सदर निर्णयानुसार सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभाग मार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. सदर निर्णयानुसार राज्यातील सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण संचालन व प्रशासन, नगरपालिका, शाळा मंडळांचे, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळांची तपासणी, अशासकीय शिक्षणशास्त्र, कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, अशासकीय शिक्षणशास्त्र, कनिष्ठ महाविद्यालयांना परिरक्षण अनुदाने, प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांना सहाय्य, इतर स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, इतर स्थानिक संस्थांना अनुदाने, तसेच माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदान, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान, शिक्षकांचे प्रशिक्षण, सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, वृद्ध, विकलांग व निराश्रित व्यक्तींचे कल्याण, एकत्रीकृत शिक्षण, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अशा लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधीतून वरील लेखाशीर्षा अंतर्गत येणारे कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल पेड इन मे वेतनकरिता निधीचे वितरण तसेच इतर काही थकीत देयके अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. धन्यवाद.